Three four five six seven. Inches केव्हा कमी होणार? तुम्ही काउंटिंग वन हंड्रेड ट्वेंटी, ट्वेंटीची थ्री रिपिटेशन, टू रिपिटेशन घेतलं पाहिजे आणि डेली एक्सरसाइज केलं पाहिजे. त्यानंतरच तुमचे इंचेस प्रॉपर कमी होतात. तुम्ही फक्त ट्वेंटी काउंटिंग केलं तर तुमचे इंचेस कमी नाही होणार. रिलॅक्स. पूर्ण भरून घ्या. हँड एक्सरसाइज. ह्या एक्सरसाइजने चेस्टचे इंचेस, अंडरआर्मचा भाग आणि पूर्ण हाताचे फॅट, शोल्डरचे फॅट कमी होतात या एक्सरसाइज मध्ये. ट्वेंटी काउंटिंग करायचंय. बिगनर असाल तर टेन काउंटिंग, ऍडव्हान्स मध्ये असाल तर ट्वेंटीचे two repetition, three repetition counting घ्यायचं आहे. श्वास भरून घ्या. दोन्ही पायांमध्ये एक फुटा इतका अंतर घ्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. Same opposite घ्या. One two three, yes, four नाही, इकडेच दोन फक्त इकडे. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax.
नाही कसं घेते.
चला आता यामध्ये alternate change. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. यामध्ये रिपीट काउंटिंग अल्टरनेट चेंजची. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. आता यामध्ये चेस्ट इंचेस कमी करत असताना थाईचा पण आपल्याला विचार करायचा. थोडस थोडस स्टेप चेंज आहे. वन, एकाच पायाची sequence. Two three four five six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. सेम अपोजिट, पाय change. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. श्वास पूर्ण भरून घ्यायचे. ब्रीदिंग नॉर्मल होईपर्यंत तुम्हाला ब्रेक घ्यायचा आहे यामध्ये. श्वास पूर्ण भरून घ्यायचा आहे. फास्ट फास्ट मध्ये दोन्ही हात गोल फिरून घ्यायचा आहे. Counting twenty. श्वास पूर्ण भरून घ्या. One, two, fast fast, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. श्वास पूर्ण भरून घ्या. सेम अपोजिट, वन, टू, याची पण काउंटिंग तुम्हाला ट्वेंटी घ्यायचं आहे. एक दोघांनी मला कमेंट पण केलेलं होतं की मॅम इंचेस इंचेस केव्हा कमी होणार, तुम्ही काउंटिंग वन हंड्रेड ट्वेंटी, ट्वेंटीची थ्री रिपिटेशन, टू रिपिटेशन घेतलं पाहिजे आणि डेली एक्सरसाइज केलं पाहिजे, त्यानंतरच तुमचे इंचेस प्रॉपर कमी होतात. तुम्ही फक्त ट्वेंटी काउंटिंग केलं तर तुमचे इंचेस कमी नाही होणार. रिलॅक्स, कारण व्हिडिओ फार मोठा होतो म्हणून आम्ही काउंटिंग कमी घेत आहे. चला रिपीट मध्ये one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Same opposite, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax.
जास्त हाताचे इंचेस असेल तर डंबल्सचा वापर पण करू शकता किंवा बॉटल पाण्याची घेऊन तुम्ही ह्या एक्सरसाइज फॉलो करू शकता. प्रॉपर इंचेस कमी होतात. स्वतःला वेळ द्या आणि एक्सरसाइज. Bye bye.